जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जिल्हा परिषद परीक्षा हॉल तिकीट उपलब्ध झाली आहे. त्यासाठी आरोग्यसेवक, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षक यांचा पेपर 13 जून 2024 ते 29 जून 2000 रोजीपासून चालू होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, काही माहिती पूर्ण आहे आणि इतर मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी घेऊन आलो. मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य सेवक ग्रामसेवक ऑनलाईन भरतीची हॉल तिकीट आली आहेत. मित्रांनो, आणि एक्झाम काय तारखेला आहेत ते नक्की स्क्रीनवरती बघा. आणि जर याची तुम्हाला लिंक लागणार असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देण्यात येणार आहे आणि ही PDF तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. मित्रांनो, खाली आपण स्कोर करूया. मित्रांनो, बघूया. मित्रांनो, बघा मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य सेवक ग्रामसेवक ऑनलाईन भरती परीक्षेचे हॉल तिकीट लिंक उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, 13 जून 2024पासून तुमची परीक्षा चालू होणार आहे. त्यासाठी मी खाली स्कोर करूया. मित्रांनो, आपण हॉल तिकीट लेटर हा कॉल लेटर डाउनलोड म्हणजे तुमचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद अंगणवाडी पर्यवेक्षक ऑनलाईन भरती परीक्षेचे हॉल तिकीट डाउनलोड उपलब्ध झाले आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षकचे ऑनलाईन परीक्षा 29 जून 2024 रोजी सुरुवात होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, खाली स्कोर करूया. एवढंच आहे मित्रांनो, तुम्हाला सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी नोकरीवाला, बघू शकता मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.